नमस्कार, Everything is Here माझ्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हल्लीच्या जमान्यामध्ये सर्वात जास्त आढळणारा आजार म्हणजे पाठदुखी. आरामाच्या राहणीमानाच्या पद्धती, जोखमीच्या कामाची जबाबदारी, भावनिक ताणतणावामुळे होणाऱ्या मानसिक अस्वस्थता या कारणामुळे स्नायू आखडले जातात आणि पाठदुखी उद्भवत असते. आपल्या शरीराचे वजन हे पाठीवर तोलून धरले जात असल्यामुळे जाड माणसाची पाठ ही दुखू शकते. आणि आजकाल 90% लोकांना मानेचा म्हणजेच सर्वायकल आणि कमरेचा म्हणजेच लुंबरचा स्पॉन्डेलिसिस होतो. मानेतील किंवा कमऱ्यातील मणक्याच्या रचनेमध्ये जर दोष निर्माण झाला तर संबंधित भाग दुखतो आणि मग मणक्याची लवचिकता कमी होते. दोन मणक्यामधला जो कुर्चा आहे त्या मणक्याची रचना बदलते, कुर्च्याचा दाब मज्जातंतूवर पडतो व मग हातापायाला मुंग्या येणे, बधीरपणा येणे असे दुष्परिणाम आपल्याला दिसू लागतात. तर यावर अतिशय सोपा असा आयुर्वेदिक उपाय आज आपण पाहणार आहोत. यासाठी सर्व आयुर्वेदिक स्टोअरमध्ये उपलब्ध असणारं वस्तू आपल्याला लागणार आहे. त्याच्यासाठी ही जी तुम्हाला साल दिसते आहे ही अर्जुन सादल्याची साल आहे, त्याला अर्जुन साल असं सुद्धा म्हटलं जातं आणि मेडिकल स्टोअरमध्ये ही सहज तुम्हाला उपलब्ध होते अर्जुन साल या नावाने. याची तुम्हाला पावडर मिळेल, पावडर फॉर्म मध्ये तुम्हाला आयुर्वेदिक स्टोअरमध्ये उपलब्ध होईल. आणि हे जे तुम्हाला वनस्पती दिसते आहे ही आहे हरडा. हरडा हा सर्व आयुर्वेदिक स्टोअरमध्ये तुम्हाला सहज उपलब्ध होईल, पावडर फॉर्म मध्ये उपलब्ध होईल किंवा हे असंच त्याचं फळ तुम्हाला उपलब्ध होईल. हे असं जर फळ उपलब्ध झालं तर खूप छान आहे तुमच्यासाठी. हे फळ घ्यायचं आहे तुम्हाला. तर उपाय असा करायचा आहे की सकाळी उपाशीपोटी तुम्हाला ही 5 ग्रॅम अर्जुनची साल 2 कप पाण्यामध्ये टाकून त्याला 1 कप पाणी होईपर्यंत उकळवायचं आहे आणि सकाळी उपाशीपोटी घ्यायचं आहे. आता ही जी अर्जुनची साल आहे ती तुरट असते, त्यामुळे ज्यांना ऍसिडिटीचा वगैरे त्रास आहे त्यांना मळमळ होऊ शकते. याने कुठलाही साईड इफेक्ट होत नाही, फक्त मळमळ तुम्हाला होऊ शकते जर तुम्हाला खूपच ऍसिडिटीचा त्रास असेल तर. या सालीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं आणि शरीरामधली रक्तशुद्धी करण्याचं सुद्धा काम करतं, तसेच मज्जातंतूंना सुद्धा याने पूर्णपणे बळकटी येते. अशी ही अर्जुन साल आयुर्वेदामधला हा खरा अर्जुन वृक्ष आहे, म्हणून याला अर्जुन नाव आहे. तर तुम्ही जर याचा वापर केला सकाळी उपाशीपोटी तर तुमची जी स्पॉन्डिलिसिसची समस्या आहे, पाठदुखीची कसलीही समस्या जी असेल ती पूर्णपणे निघून जाते. त्याचबरोबर तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, जेवणानंतर प्रत्येक वेळेस तुम्ही जेव्हा जेवाल तेव्हा जो हा हरडा दिसतो, हा जो हरडा आहे त्याचा एक तुकडा तुम्हाला असा काढून घ्यायचा आहे आणि सुपारीसारखा तुम्हाला जेवण झाल्यानंतर एक छोटासा तुकडा चावून खायचा आहे. हा चविष्ट पण लागतो आणि याने तुमची पाठदुखी ही खूप लवकररित्या बरं होण्यासाठी मदत होते. हा हरडा, हरडा तो वनस्पती तुम्हाला त्याची माहिती असेल, त्रिफळा चूर्णमध्ये वापरली जाणारा एक महत्वाचा घटक आहे हरडा. बेहडा, हरडा आणि आवळा या 3 घटक मिळून त्रिफळा चूर्ण बनत असतो. त्याच्यामधला हे हरडा एक अतिशय आयुर्वेदिक वनस्पती आहे. अनेक दृष्टीने महत्त्वाचे फायदे याचे आहेत आणि यांनी तुमची पाठदुखी जी आहे ती पूर्णपणे कमी होण्यास याची मदत होते. त्याचबरोबर एक गोष्ट आणखी करायची आहे या दोन उपायाबरोबरच, तर लिंबू पाणी जे आहे ते उन्हाळ्यामध्ये तर तुम्ही हा उपाय अवश्य करायचा आहे. दिवसामधून 2 वेळेस तुम्हाला लिंबू पाणी घ्यायचं आहे, ते पण मीठ घालून, थोडंसं मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि मीठ टाकून तुम्हाला ते लिंबू पाणी प्यायचं आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने उपाय जर केला तर तुमची जी स्पॉन्डिलायटिसची समस्या आहे ती पूर्णपणे निघून जाते. आणि तुम्हाला जर फारच त्रास असेल, फार वेदना होत असतील तर तुम्ही यासाठी लसणाचं तेल तयार करायचं आहे. 3-4 लसूण पाकळ्या तुम्हाला सरसूच्या तेलामध्ये म्हणजे मोहरीच्या तेलामध्ये चांगल्या पद्धतीने उकळून घ्यायचे आहेत. ते तेलातून बाहेर काढून टाकायचे आहेत उकळल्यानंतर लसूण पाकळ्या, आणि ते जे तयार झालेलं तेल आहे लसणीचं तेल, त्यांनी तुम्हाला त्याची मालिश करायची आहे. आणि सकाळी कवळ्या उन्हामध्ये तुम्हाला 10 ते 15 मिनिटं त्याला शेक घ्यायचा आहे जर जास्त त्रास होत असेल तर. तर तुम्ही अशा पद्धतीने उपचार केला तर तुमची पाठदुखीची समस्या ही पूर्णपणे निघून जाते. तर हा अतिशय साधा उपाय आहे, तुम्ही अवश्य करून बघा. आणि अशाच नवनवीन उपायासाठी Everything is Here माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.